नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण अ, जळगाव जिल्ह्यातील अ, युवा अ, महिला अ, शेतकरी भगिनीकडे आलेलो आहोत. त्यांनी अ, Sun Agri Industries Chhatrapati संभाजीनगरची कायरा भेंडी लावलेली आहे. अ, ताई, नाव सांगा आपलं.
संगीता नरेंद्र पाटील.
मुक्काम पोस्ट?
सावखेडा.
तालुका पारोळा, जिल्हा जळगाव खानदेश.
पार.
अ, काका, एकदा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद पस्तीस त्र्याण्णव पस्तीस.
हं? अ, ही कितव्यांदा लावली कायरा? कितव्यांदा? तिसऱ्यांदा लावली ना? सलग तिसऱ्या वर्षी कायराला लावली आणि लाईव्ह प्लॉट तोडणी सुरू होती. तर अ, कायराची जी खासियत आहे ती आपण अ, ताईंकडून ऐकूया. अ, ताई, कशी वाटली कायरा भेंडी?
हां, छान आहे. मोडायला पण छान आहे आणि निघत पण छान आहे.
हां. अच्छा, आणि अ, पावसात तोडताना तुम्ही काय म्हटल्या होत्या?
खाजत नाही भात त्याचे.
खाजत नाही अजिबात. बरं बरं. आणि तोडायला?
चांगले मऊ वाटते.
मऊ वाटते एकदम, कटकट आवाज येतो.
हो.
बरं बरं बरं. आणि क्वालिटी कशी आहे भेंडीची?
काळी आहे.
काळी आहे ना एकदम, गर्द हिरवा रंग आहे बघा.
हो.
अ, दीड कि- अ, दीड किलो लागवड आहे. आणि काका, किती निघतोय माल? दीड क्विंटल.
दीड क्विंटल.
अ, एकदम ज्या शेतकऱ्यां शेतकरी बंधूंना पाहायचा असेल तर अ, सुरत नागपूर हायवेवर अ, एकदम पेट्रोल पंपाच्या बाजूलाच प्लॉट आहे. अ, ताई, अ, क- अ, बाकी ज्या अ, महिला भगिनी महाराष्ट्रात भाजीपाला लागवड करतात त्यांनी कायरा लावावी का?
हो, लावावी.
बरं बरं. कशामुळं?
छान निघते पण आणि मोडायला पण छान आहे.
मोडायला म्हणजे तो तोडायला एकदम सोपी आहे.
हां, हो.
खाचखूज अजिबात नाही आहे.
नाही.
तुम्ही आधी भेंड्या लावायच्या, त्यांच्या तक्रारी खूप होत्या खाजीच्या.
हो हो.
कशा वाटत त्याच्यात आणि कायरात काय फरक आहे?
हे मोडायला कुटकं पण पडत पुढं पडत नाही आणि दुसऱ्या भेंड्यांमध्ये पोकळ आणि कुटकं पडत होते.
अच्छा, म्हणजे बाकी ज्या आधी भेंड्या लावत होत्या तुम्ही त्या अर्ध्यातून तुटत होत्या आणि अं, हे पण अं, मोडताना पण त्रास व्हायचा.
हो. त्रास व्हायचा.
कायराला तसा काय नाही.
नाही.
आणि कायरा एकदम गर्द हिरवी आहे शेवटपर्यंत.
हो.
हो, चालतं चालतं. म्हणजे बाकी कायरा सर्वांनी लावायला पाहिजे.
हो.
चालतं चालतं, धन्यवाद.